दोन दिवस झाला आपलं हे आंदोलन चालू आहे. आपण विधानसभा अध्यक्षांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाध्यक्षांना तशा प्रकारचे अधिवेशन घेण्याबाबतचे पत्रव्यवहार देखील केलेला आहे. मग आत्तापर्यंत या दुसऱ्या दिवसापर्यंत तसा काही शासनाच्या वतीनं काही प्रतिनिधी वगैरे तुमच्याकडे आलेत का, किंवा काही आमदारांचा प्रतिसाद तुम्हाला मिळाला आहे का?
नाही, मी सगळ्या बऱ्याच आमदारांना फोनवरती पण संपर्क साधतोय. आता माझी सगळी पत्र तयार होत आलेली आहेत. सगळ्या आमदारांना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे जे विधानसभेचे, यातले आता काही खासदार काय झाले असतील, जागा रिक्त असतील, परंतु त्यांना सगळ्यांना पत्र लिहितोय आणि विधान परिषदेच्या आमदारांना पण पत्र लिहितोय. सगळ्यांना पत्र आता माझी पत्र आता कुरिअरनं वगैरे ईमेल वगैरे जायला सुरू होईल.
पत्रकार परिषदेमध्ये विशेष अधिवेशनाची मागणी केली होती आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटील देखील म्हटले होते की बार्शीच्या आमदारांनी जी मागणी केलेली आहे ती योग्य आहे आणि माझा त्यांना पाठिंबा आहे, परंतु त्यांनी ते कडेपर्यंत न्यावं. परंतु काल त्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की या मराठा आंदोलनामध्ये फूट पाडण्यासाठी राजकीय पक्षाच्या वतीनं त्यांनी आंदोलन चालू केलेलं आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता मी काय फूट पाडली, माझा काय मला काहीच कळत नाही. आंदोलन करताना मी पाठीमागे पण सांगितलेलं आहे, आज पण सांगतो, उद्या पण सांगतो. मी पण कुठल्या माझ्या तालुक्याचा मालक नाही, जनता माझी मालक आहे. समाजाचं कोणी जरी नेतृत्व करायला लागलं, तालुका पातळीवर असो, जिल्हा, राज्य पातळीवर, देश पातळीवर, तो मालक होऊ शकत नाही. आपला समाज हा आपला मालक आहे. त्यामुळे आज गरज काय समाजाला? तुमची मागणी एक, माझी मागणी एक आहे, याच्यामध्ये काय फरक आहे काय? बरं ठीक आहे, तुम्ही न्याय कुठं मागणार आहे?
शासन
कुठं मिळालं पाहिजे आपल्याला न्याय? विधानसभेत मिळणार आहे का आंतरवाली सराटीला?
विधानसभा
न्याय कुठे मिळणार आहे सगळ्यांचा? न्याय कुठे मिळणार आहे? का आंतरवाली सराटीमध्ये निर्णय होणार आहे? आता मुख्यमंत्री जाणार आहेत का तिथं? आता मंत्रिमंडळाची कॅबिनेट तिथं होणार आहे का? अधिवेशन तिथं होणार आहे का? अधिवेशन कुठं होणार आहे? मग विधानसभेमध्येच हा प्रश्न मिटणं गरजेचं आहे. आणि मी असं वाटतंय ना, प्रति आंदोलन उभा केलं, चला कधी बंद करायचं तुम्ही सांगा मला. राजाभाऊ राऊत तुम्ही थांबा, आता तुम्ही जे मुद्दे मांडल्यात, आता मुद्दे मांडणं पण गैर आहे का समाजापुढं? मी पण जवळपास चाळीस वर्ष झालं चळवळीतला कार्यकर्ता, मला पण काय कळतंय आरक्षणात? मला दहा टक्के तर कळत असेल ना, शंभर टक्के नाही कळणार मला. मी काय ॲडव्होकेट वगैरे नाही, परंतु आपल्या समाज बांधव आहेत, वकील तज्ञ आहेत, डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, ज्या चळवळीतले प्रचंड मोठमोठे विद्वान अभ्यासक आहेत, ह्यांचा तरी सल्ला घ्या ना. बरं त्यांचा सल्ला घ्या, अभ्यासकांना विचारा. सगळे अभ्यासक जर म्हणले ना राजूभाऊ तुम्ही थांबा, एकच आंदोलन ठीक आहे करा, तुम्ही करा, पण मागणी योग्य करा, तुम्ही करा, तुमचा निरोप द्या मला. राजूभाऊ तुमची आणि माझी मागणी एकच आहे, तुम्ही थांबा, मी हातात घेतलेलं आंदोलन आहे, मीच हाताळतो, तुम्ही हाताळा, माझं तुम्हाला पाठिंबा आहे, काय अडचण नाही. परंतु हा जो प्रश्न सुटणार आहे ज्या ठिकाणी तिथं नीट मागणी करा. माझी दुसरी याच्याबद्दल काही मागणी नाही, काही नाही. ज्या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे त्या ठिकाणीच फक्त मागणी करा, इतरत्र मागणी केली आपला प्रश्न भरकटणार आहे. त्यामुळे जो आपल्याला ज्या ठिकाणी न्याय मिळायचा ना, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला पाठिंबा देतो. आता काय अडचण आहे करून?
पण जिथं रीतसर विनाकारण दुसरीकडे आपण आंदोलन भरकटून जाणं चुकीचं आहे. एकतर कोर्टामध्ये जायचं असेल, सगळ्या राज्यातले जेवढे मराठा समाजाचे विधितज्ञ त्यांनी सल्ला द्यावा, हा पुढाकार घ्यावा. जे अभ्यासक आहेत त्यांनी मा माझ्यासारख्याला सल्ला द्यावा किंवा इतरांना सल्ला द्यावा आणि योग्य दिशेनं आंदोलन जावं, आंदोलन हे भरकटून एवढीच माझी नम्रपणे विनंती.
मराठा समाजातून या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय, त्याचबरोबर मराठा समाजातील वेगवेगळ्या संघटना आणि मराठा समाज सोडून इतर ज्या बहुजन समाजातील वेगवेगळे समाज आहेत त्यांचा देखील पाठिंबा मिळतोय. तर हा लढा त्यांच्या पाठिंब्यावरती आपण कायम चालू ठेवणार का?
निश्चितपणानं, कारण या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी घडवलेला महाराष्ट्र आहे, देश आहे आणि या ठिकाणी महाराजांचे जे संस्कार आहेत आपल्यावरती, सगळ्यांना मिळून मिसळून या ठिकाणी काम करायचं आहे. कुठलीही जाती तेढ किंवा काही या ठिकाणी होणार नाही आणि महाराष्ट्राचा मणिपूर होणे एवढीच भावना आणि त्यामुळंच सगळ्या समाजाची भावना आहे की जो हा न्याय लढा आहे तो ज्या ठिकाणी न्याय मिळणार आहे त्या ठिकाणी घेऊन जावा, असा आता कुठंतरी भरकटण्याचा प्रयत्न होऊन देऊ नका, एवढीच विनंती आहे, दुसरी काहीच नाही. आणि मला कोणावरती टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही, मी मोठा तू मोठा काहीच नाही, माझ्या ह्याच्यात अहंकार नाही, काय सुद्धा नाही. फक्त मागणी एकच आहे आणि ती मागणी योग्य न्यायालयात जावी एवढी माझी प्रामाणिक भावना.